क्राईम रिपोर्टर संघटनेच्या अध्यक्षपदी अरुण रोटे, सहसचिवपदी रजनीकांत उपलंची. क्राईम रिपोर्टर संघटनेच्या अध्यक्षपदी दैनिक जनसत्तेचे अरुण रोटे यांची तर सचिवपदी दैनिक दिव्य मराठीचे रमेश पवार यांची निवड करण्यात आली. क्राईम रिपोर्टर संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा दैनिक सुराज्यचे अखलाक शेख व दैनिक लोकमतचे विलास जळकोटकर यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी पार पडली. त्यामध्ये एक वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी असे: अध्यक्ष अरुण रोटे, दैनिक जनसत्य; उपाध्यक्ष तात्या लांडगे, दैनिक सकाळ; संताजी शिंदे, दैनिक लोकमत; सरचिटणीस रमेश पवार, दैनिक दिव्य मराठी; खजिनदार परशुराम कोकणे, स्मार्ट सोलापूरकर; सहचिटणीस रजनीकांत उपलंची, जनदर्पण चॅनेल; कार्यकारिणी सदस्य इरफान शेख, रुपेश हेळवे, मुजम्मिल शानूरकर, मुन्ना शेख, मुकुंद उकरंडे, रोहन नंदाने, रत्नदीप सोनवणे, भरत मोरे; सल्लागार अखलाक शेख, अनिल कदम, संजय जाधव, सरदार अत्तार, विलास जळकोटकर, अमोल व्यवहारे, धनंजय मोरे, विनायक होटकर, Vijaykumar Rajapure. Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.